रामकृष्ण हरी. वारीमध्ये सगळ्याच वारकऱ्यांना भेडसावणारा सगळ्यात मोठा प्रश्न तो म्हणजे झोपेचा, विश्रांतीचा. पावसाच्या पाण्यामुळे किंवा ओलसर जागेमुळे, खडबडीत जागेमुळे नेमकं झोपायचं कसं, विश्रांती कशी घ्यायची, अशा सगळ्याच वारकऱ्यांना प्रश्न पडलेला असतो. आणि याच्यावरचं उत्तर आपल्याला मिळालं आहे ते म्हणजे आधुनिक काळातली वळकुटी. ही जी वळकुटी आहे, ही वळकुटी घेऊन तुम्ही कुठेही जाऊ शकता वारीमध्ये, कसंही झोपू शकता. पावसाचा प्रश्न नाही, खडबडीत जागेचा प्रश्न नाही आहे. अगदी सोपी आहे, हलकी आहे, तुम्ही धुवू शकता, एकही थेंब याच्यावर टिकत नाही. तुम्ही याच्यामध्ये तुमचा जो काही सामान असेल दुसरा तोही ठेवू शकता. दोन्ही बाजूला पैसे, महत्त्वाची कागदपत्रं असतील तीसुद्धा या वळकटीमध्ये ठेवू शकता आणि अगदी सहज याची घडीसुद्धा करू शकता. तेव्हा स्क्रीनवर जो नंबर दिसत असेल त्या नंबरवर जरूर संपर्क करा आणि त्यानंतर कॅप्शनसुद्धा चेक करा, कारण कॅप्शनमध्ये त्यांचा ॲड्रेस आहे की ही वळकुटी कुठे मिळणार आहे. पाहत राहा मैत्र जीवांचे. रामकृष्ण हरी.